हॅलो, नमस्कार. कसं काय मंडळी, ऐकताय ना माझी नायिका कथा? आत्तापर्यंत आपण चौदा भाग ऐकले. चौदा भागापर्यंत जवळजवळ निम्म सॉल्व्ह झाला असेल किंवा नसेल, पण आपण आता पंधराव्या भागाकडे वळत आहोत. तर आता बघूयात पंधराव्या भागात काय काय दडलंय ते. तर मग करूयात सुरुवात. हे बघ, त्यावेळी जे मला सुचलं ते मी केलं, पण सॅमला मात्र आपल्या वागण्याचा कसलाही पश्चाताप होत नव्हता, हे त्याच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. आणि तशीही तुझी बहीण अक्कल शून्यच आहे. उगाच माझ्याबद्दल तुझ्या घरच्यांमध्ये गैरसमज केला ना असलं काही बोलून, तो चिडचिड करत म्हणतो. गैरसमज? अरे यात गैरसमज कसला? तू तर समूच्या प्रेमात आहेस ना आमच्या. मग तेच तिने सर्व घरासमोर बोलली, त्यात काय चुकीचं बोलली ती? शांतनू त्याला समजावत म्हणतो. तुझ्या त्या बेअक्कल बहिणीबरोबर तूही आपली अक्कल घाण ठेवली आहेस मित्रा. तुझ्या त्या अकडू बहिणीच्या प्रेमात आणि मी वाट बघ. सॅम मनातल्या मनात बोलतो. हो, तू म्हणतोस ते बरोबर आहे भावा, पण आता लवकरच बघ कशी माझी वाट लागते आहे. तिचा असा हा रात्रीचा गोंधळ ऐकल्यानंतर तो थोडा नॉर्मल आवाजात बोलतो, पण मनात मात्र चरफडत होता. तेव्हाच तेव्हा बघू, पण मला वाटतंय तू आता निंबाळकरच्या कंपनीत त्वरित जावं. शांतनूने त्याला मध्येच थांबवत म्हटलं. हे बघ शांतनू, मी काही तुझ्या बहिणीला सांभाळायचा ठेका नाही घेतला. मला कामाची गरज होती म्हणून मी हा जॉब करत होतो. You know better. आणि एक वर्षाचा करार होता आमच्यात, जो आता संपत आला आहे. त्यामुळे मी आता हा जॉब सोडत आहे, तेही आजच. आणि हेच सांगण्यासाठी मी इथे आलो आहे. त्याने स्पष्ट शब्दात आपल्या मनातील विचार त्याला सांगितले. अरे पण असं मधूनच सोडलंस तर? आणि ही गोष्ट तू समायराला सांगितली आहेस का? शांतनू आता मात्र चांगलाच त्याच्यावर वैतागला. नाही, आणि मला नाही वाटत गरज त्याची गरज. उद्या माझा कॉन्ट्रॅक्टला एक वर्ष होत आहे आणि तिनेच मला त्यावेळी सांगितलं होतं की ती मी सोडून गेली तरी यावर आक्षेप घेणार नाही. मग आता मी का थांबावं आणि का तिला सांगावं? तो ॲटिट्यूड दाखवत बोलतो.
इतका माज नको मित्रा. जेव्हा तुला कामाची गरज होती तेव्हा तिला तिलाही तुझं काम पटत नव्हतं मनातून, तरी तिने करायला होकार दिला ना. असं तू तुला मग असं तू तिला अचानक सोडून गेल्यावर काय वाटेल? शिवाय तूही तिच्यावर तितकंच प्रेम करतोस ना. शांतनू आपल्या नावाप्रमाणे शांत असल्याने जितकं शक्य असेल तितकं शांततेने त्याला बोलत होता. परत तुझं तेच प्रेम आहे प्रेम आहे. आता हा मात्र त्याच्यावर अजूनच भडकला. मग हे खोटं आहे का? तुझं तिच्यावर प्रेम आहे ना? पण शांतनू बार बार त्याला तोच एक प्रश्न विचारून भंडावून सोडत होता. You and your sister, you are literally so much crazy. एकदा का एक विषय तुम्ही डोक्यात घेतला ना की घेतला, जोपर्यंत त्याचे पार तुकडे तुकडे होत नाही ना तोपर्यंत त्या गोष्टीचा पिच्छा सोडत नाही तुम्ही. एक नंबरचे दोघे हट्टी आहात. तो आता चिडचिड करत बोलतो. ओ वाव, आणि आम्हाला हे हट्टी कोण म्हणते बघा, ज्याला सर्व काही माहीत आहे पण तरीही साळसूदपणाचा बनायचा माझ्यासमोर ट्राय करत आहे. शांतनू त्याच्या टोनमध्ये त्याला उत्तर देतो. म्हणजे नक्की काय म्हणायचंय तुला? आणि मला काय माहीत आहे जे मी साळसूदपणाने वागत आहे? तुला असं तर नाही म्हणायचं की मी काही लपवत आहे? आता मात्र त्याचं बोलणं ऐकून तो मनातून हलला होता आणि त्यालाच एकावर एक प्रश्न करत होता. आता हे मला कसं माहीत असणार ना की तू माझ्यापासून काही लपवत आहेस ते? आता त्यावर शांतनू आपले दोन्ही हात वर करत म्हणतो. त्याचे प्रश्न त्यालाच टोलावतो. असं काही नाही, तू काहीही समजत आहेस. त्याने मात्र सफाईने बेपर्वाईने उलट उत्तर दिलं, कारण तो आता आपल्यावर सगळंच टोलवत आहे त्याच्याही लक्षात आलं होतं. बरं ठीक आहे, सोडत नाही हा जॉब, पण सध्या मला ब्रेक हवा आहे. तसंही तुझ्या मानेबाईंचं तसंही तुझ्या माय मानेबाई मलाच पकडणार आहे, त्यामुळे आपला काही दिवस तोंड लपवून बसतो. तू फक्त तुझ्या त्या उद्धट बहिणाबाईंना काही दिवस सांभाळ. तो सपशेल आता माघार घेत म्हणतो, कारण हे दोघे काय चीज आहेत हे त्यालाही आता चांगलंच माहीत वळणी पडलं होतं. शिवाय आपल्या जिगरी मित्राला असा गोत्यात आणून आणणं ही त्याला बरं वाटत नव्हतं. हम्म, आता कसा आला लाईनवर? तो हसून म्हणतो. डोंट वरी, तू हो जरा रिलॅक्स, मी बघतो या दोन महान बायकांना. शांतनू त्याला चेअरअप करत म्हणतो. तसंही त्याने त्यानेही एक ब्रेक घ्यावा असं शांतनूला स्वतःलाच वाटत असल्याने तोही होकार देतो.
येतो मी म्हणत मग लगेच सॅम त्याचा निरोप घेतो. या दोन महान बायकांच्या नजरेत येण्याआधी थोडक्यात तो पळ काढतो, जे शांतनूलाही कळतं आणि तो जाताच स्माईल करत आपल्या कामाला लागतो. फक्त सॉरी? इकडे ऑफिसमध्ये विक्रांत आपल्या रिसेप्शनिस्ट मॅडीला रागे भरत म्हणतो, अरे chill Vikrant, it's okay for me. त्याला माहीत नव्हतं ना आपलं नातं किती क्लोज आहे ते, त्यामुळे तो असा वागला असेल. It's okay Maggie. ती चुकून ती चुकून म्हणते मॅडीच्या जागी. जा तू, डोंट वरी, तुझा जॉब नाही जाणार या छोट्याशा रिझनमुळे. ती हसून त्याला जायला सांगते, पण मॅडी फक्त विक्रांतकडे पाहत होता. Will you shut up your mouth for some time please? पण तिची बकबक ऐकून विक्रांत आपल्या कपाळावर अंगठ्याने रब करत जोरात ओरडतो. तशी समायरा चांगलीच मनातून हादरते, पण तसंही ती चेहऱ्यावर दाखवत नाही. घाबरून मॅडीही मागे सरकून जाणार तसं. मॅडी, मी तुला जायला सांगितलं आहे का? जराशा सॉफ्ट आवाजात आता त्याला तो म्हणतो आणि दोघंही आता विक्रांतकडे आळीपाळीने पाहायला लागतात. नऊ वॉट, माझ्या चेहऱ्याला काही लागलं आहे का? त्यांना आपल्याला असं बघताना पाहून तो अजूनच खवळतो. नाही, ते लिव्ह it. तिला म्हणायचं होतं नाही, जाब विचारायचा होता. तिला म्हणायचं होतं नाही, तिला जाब विचारायचा होता की तो त्याला सॉफ्टली कसं काय बोलू शकतो जर चूक त्याची असल्यावर. पण सध्या ती काहीच बोलत नाही, विषय उलट सोडून द्यायला लावते. मॅडी, मी म्हणतो तसं माझ्या मागे म्हण. विक्रांत तिला आता इग्नोर करत मॅडीशी परत सॉफ्टली बोलायला लागतो. तसं मॅडी फक्त मान डोलावतो. मॅडी, तू इथे काम करतो आणि मी तुझा बॉस आहे, त्यामुळे कुणालाही न घाबरता बोल. बाकी कुठल्याही गोष्टीची तू काळजी करू नकोस. त्याच्या चेहऱ्यावर असलेलं टेन्शन बघून त्याला स्मित करत खांद्यावर थोपटत रिलॅक्स फील करवत विक्रांत बोलतो. पण तरीही तो शांत असतो. मनातून देवाचा धावा चालू असतो त्याच्या देवाचा, कारण आता सर त्याचे कोणत्या मुसीबतमध्ये टाकणार होते याचं त्याला टेन्शन आलं होतं. चिल आणि म्हण माझ्या मागे. त्याला आश्वासक नजरेने पाहत विक्रांत म्हणतो, म्हण आता. सॉरी मॅम, पण खरंच तुम्ही माझ्या सरांचा खूप वेळ वाया घालवला. तो बोलून थांबतो आणि मॅडीकडे पाहायला लागतो. मॅडी आपल्या हाताने क्रॉस करत तो बोलतो बोलला ते बोलतो. आता मरण आहे पुढे हे त्यालाही समजत होतं, पण त्याचाही नाईलाज होता. एक मिनिट ही माझ्या सरांसाठी खूप एक मिनिटही माझ्या सरांसाठी खूप मौल्यवान आहेत आणि तुम्ही त्यांचं तर आणि तुम्ही त्यांचा तो तर वेळ वाया घालवलातच आणि आता गेलेही दहा मिनिटे त्यांची तुम्ही खराब केलीत. सो तुम्हाला मिळालेलं कॉन्ट्रॅक्ट ते आता कॅन्सल करून दुसऱ्या मॉडेलला देत आहेत. विक्रांत बोलत होता आणि त्याच्या मागे तो मॅडी घाम पुसत बोलत होता. या हाय एसी मध्ये सुद्धा त्याला जबरदस्त घाम फुटला होता. I know Vikrant, तू हे मुद्दाम केलं आहे, पण मी असंच तुला सोडणार नाही. लवकरच याचा बदला मी घेऊन राहीन. पण त्याचं ते बोलणं ऐकून तिची बॉडी रागाने थरथरत होती. ती रागातच त्याला बोट दाखवत म्हणाली, बघतेस तुला कोणती नवीन मॉडेल मिळतील ती. माझं ओपन चॅलेंज आहे की तू एक दिवस माझ्यापाशी नाक तुझं रगडत येशील की नाही, बघच या आठच दिवसात. ती त्याच्यासमोर चुटकी वाजवत म्हणते, I accepted your challenge. बघूच आता आपण कोण माझ्याजवळ येते नाक रगडत की मी जातोय नाक रगडत. आठ काय, मी तुला पुढचा पंधरवडा दिला. त्यानेही आता तिला निक्षून सांगितलं. तशी ती पाय आपटत बाहेर पडली. अरे त्या नव्या मॉडेलचं नाव तरी ऐकून जा, तो मागून म्हणतो. पण ती ऐकायला तिची होती कुठे. तो गालात हसतो आणि मॅडीची पाठ थोपटत निघून जातो. त्याला तिचा बदला घ्यायचा होता. रात्री तिने ना त्याला नाकारून, त्याचं प्रेम नाकारून जो पूर्ण पार्टीत अपमान केला होता ते त्याला सहन होत नव्हतं आणि म्हणूनच आत्ता तिला बोलावून घेतलं होतं. काय मग विक्रांतची आणि समायराची पहिली एंट्री, पहिली भेट कशी वाटली? विक्रांत दिसतो तसा इतका समजायला सोपा नाही, समायरा दिसते तशी इतकी सोपी नाही. आता हे दोघंही एका वेगळ्याच वळणावर होते. टशन हे टशन, आणि दोघंही एकाच इंडस्ट्रीत आहेत. बघू आता पुढे काय होतं या दोघात. कथा आवडत असल्यास नेहमीप्रमाणे लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नाही ना, सबस्क्राईब जरूर करा, कारण अशाच हृदयस्पर्शी कथा, अशा मराठी भावनिक कथा मी घेऊन येत आहे माझ्या चॅनलवर. त्यामुळे आत्ता लगेच सबस्क्राईब करून टाका. चलो, असंच ऐकत राहा माझ्या कथा. धन्यवाद.